नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी टमाट्यापासून पुरी बनवणार आहे. त्यासाठी चार टमाटे मी चिरून घेतले, ती दोन मिरच्या घेतल्या त्या, थोडासा लसूण आहे. आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. कोथिंबीरमधलं धन आहे तर बघा, हे धन पण मी ह्यात टाकून घेते. थोडासा लसूण आहे आणि दोन हिरव्या मिरच्या आहेत, तेवढं बारीक करून आपल्याला घ्यायचं आहे अगोदर. तर असं छान असं मी टमाटर बारीक करून घेतले, तर ह्यात पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही, टमाट्यातच पाणी असते. मी एक वाटीभर पीठ गव्हाचं घेतलेलं आहे चाळून, त्या पिठामध्ये ही टमाटर ओतून घेते. थोडंसं तांदळाचं पीठ घेतले मी चाळून, ते पण ह्यात टाकून घेते. आता दुसरी पीठ मी कुठलीच ह्यात मिक्स करणार नाही. थोडंसं तीळ घेतले, तर थोडासा ओवा स्वच्छ नीट करून घेतलाय मी, ती पण ह्यात टाकून घेतला. थोडीशी कोथिंबीर आहे, एक अर्धा चमचा हळद आहे. आपल्याला ह्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. त्यात मी हिरव्या मिरच्या घातल्या त्या, त्याच्यामुळं थोडीशी लाल चटणी टाकून घेते, जास्त टाकत नाही. आता आपल्याला हे सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण पाणी न ओतता आता हे मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आपल्याला ह्याला पाण्याची काय गरज लागत नाही, असाच गोळा मिक्स होतोय आता हे. तर असं छान असं मी गोळा तिंबून घेतला. आपल्याला पाण्याचा वापर ह्यात अजिबात लागलेला नाही. तर आपण थोडा थोडा गोळा घेऊन लाटायला घेऊया. थोडंसं पीठ लावायचं आपल्याला लाटताना. तर मी गॅसवर तेल पण ठेवले तापत. आता अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या मी लाटून घेते. तोपर्यंत तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापेपर्यंत मी एवढ्या पुऱ्या लाटून घेतल्या त्या. आपण आता एक एक तळून घेऊया. तेल आपलं जास्त तापलं गेले, त्याच्यामुळं पुरी लगेच लाल झालेली आहे.
अशा सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता टंब फुगलेली पुरी तळायची. तर अशा पद्धतीने मी आज सगळ्या पुऱ्या बनवून घेतलेल्या टमाट्यापासून. एकदम छान आणि खुसखुशीत अशी आपली पुरी झालेली आहे. तुम्ही हे अशा पद्धतीने बनवून बघा, एकदम टंब अशा फुगल्या त्या. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.